आईच्या गर्भात असताना त्या भगवंताला प्रार्थना केली, भगवंता या दुःखातून सोडव रे बाबा. किती घाण आहे महाराज या देहामध्ये, आहे का नाही? एवढी घाण, विष्ठा, मळ, मूत्र आहे त्या गर्भामध्ये महाराज, याच्यातून सोडव, या त्रासातून एकदा सोडव अशी प्रार्थना केली महाराज. आणि त्या भगवंतालाच विसरून गेला, जन्माला आला. वारा कलीचा लागला, कोहम कोहम रडू लागला. कलीचा वारा लागला, जन्माला आला आणि कोहम मी कोण कोण म्हणून रडू लागला, है ना. भगवंतात गर्भात असताना प्रार्थना करू लागला, सोड सोड सोहम सोहम म्हणायचा. आणि जन्माला आल्या कोहम कोण तू कोण म्हणायचा.
नवमास कष्टलासी
मदालसा नावाची राणी आपल्या मुलाला उपदेश करते, बाळा खूप नरदे हा काय सांगितलं महाराजांप्रमाणे, 9 मास कष्टलासी 10व्याने प्रस्तुत झाली आहे ना महाराज.
नवमास.
9 महिने 9 दिवस आईच्या गर्भामध्ये होता महाराज. त्यावेळेस भगवंताला प्रार्थना केली सोड सोड म्हणून, आणि जन्माला आला आणि विसरून गेलास त्या भगवंताला, है ना. आपण जन्माला आलो आणि याच्यातच महाराज गुरफटून गेलो, म्हणून विसरलो तया थोर झाली हानी.
विसरली तया थोर झाली हानी. विसरली तया थोर झाली हानी.
त्या देवाला म्हणला होता तुझं भजन करीन, पण विसरला महाराज. आणि परत 84,99,999 वेळा जन्म आपल्याला भोगावा लागणार. आणि शेवटचा जन्म भेटला आपल्याला माणसाचा. शेवटची पाळी एक मनुष्य जन्म, चुकलियावर मग फेरा पडे. याच जन्मी ओळखी करा आत्माराम, संसार संभ्रम भोगू नका. संसारा महाराज किती करा तुम्ही, कधीच पूर्णत्वाला जात नाही. पण आपण जन्माला आलो महाराज, पण एका गाड्याच्या दोन गाड्या, एका बंगल्याचे दोन बंगले करत बसलो इथं आलं, का नाही? एका गुंटाचे दोन घंटे, एका बायकाच्या दोन बायका. नाही नाही चुकलो चुकलो, माफ कर. हा करीत असताना म्हणा आता काय काय आहे का नाही? हा हा जन्माला आलो महाराज आणि आपण हे दुसरंच वाढवायच्या ना आधी पडलो महाराज, आहे का नाही? संसार किती करा तुम्ही, पूर्णत्वाला जातच नाही महाराज. हे उदाहरण देऊन सांगता त्याशी समजणारच नाही तुम्हाला. हा तुमच्याकडे बंगले बांधतात का? बंगले हा का नाही? हा बांधतात का नाही? हा पहिला मजला बांधला हातभर गज हा ठेवला का नाही? दुसरा मजला बांधला हातभर गज, पाहू कांद्याचं पीक जास्त झालं घेऊ तिसरा पण आणखी, नाही का नाही? चौथा मजला बांधला हातभर गज वर, थोडस सिटीमध्ये चला. 15वा मजला बांधला हातभर गज, 40वा मजला बांधला हातभर गज. चलू द्या म्हणा महाराज रातभर आता बंगल्यावर बंगले बंगले, आहे का नाही? असं किती बांधा महाराज तुम्ही बंगले, हातभर गज काय चाळ थोडीशी वर सोडणारच आहे का नाही? हा काय काय भागात शब्द वेगवेगळे असतात म्हणून सांगायला, हातभर गज वर सोडणार त्याला चाळ म्हणतात, आहे का नाही? कुठं काय म्हणतात, वर सोडणारच महाराज, का नाही? कधीच आपली इच्छा पूर्ण होत नाही. आणि थोडस परमार्थाकडे या बरं इकडं. एकदा मंदिराचं पूर्ण बांधकाम झालं, कळस बसवला, त्याच्यावर आणखी काही काम नाही नाही. मग संसारात तुम्ही किती करा तो अर्धवटच राहणार. परमार्था थोडा जरी केला तर नक्की पूर्णत्वाला गेल्याशिवाय.
तुका म्हणे जमाय आल्या ते
विठ्ठलाची तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलची एक देखील मार. जन्माला आल्याचं सार्थक आपलं कधी होईल? परमार्थ करायला लागला आहे ना. पण परमार्थ आपल्याला आवडत नाही. आपला परमार्थ 60च्या पुढं आहे का नाही? गुडघे कामातून गेले, सुनन वळकुंडी बाहेर टाकली की निघाले पंढरीला. का घरी काय काम राहत नाही आहे का नाही? आपल्याला देवानं दिलंय बाबा, थोडंसंच आयुष्य दिलंय हो. अल्प आयुष्य मानव देह, शतगणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासी उरले ते पाय का. 100 वर्षाचं आयुष्य दिलं, त्याच्यातले निम्मे वर्ष झोपण्यात गेले. मी नाही सांगत, कोण सांगतंय? साधू संत सांगतात आहे का नाही? अल्प आयुष्य मानव देह, शतगणिले ते अर्धरात्र खाय, अर्धी रात्र झोपेत गेल्या, 10-15 वर्ष पण बालपणात गेले. आणि काय भजनासी उरले ते पाहे का. भजनाला किती वेळ उरला तुमच्याकडे? सावध व्हा रे बाबा, ती वेळ जाण्याच्या अगोदर तरी सावध व्हा. देवानं आपल्याला मूळतः पहिल्यांदा आपल्याला आयुष्य किती दिलं होतं माहिती आहे का? 40च वर्ष आयुष्य दिलं होतं. किती? 40 वर्ष आहे. सगळ्या युनिटल्या पक्ष प्राण्याला 40-40 वर्ष आयुष्य दिलं होतं. 4 खाणी येतात, अंडज, जारज, स्वेदज आणि उद्बीज. म्हणजे अंड्यातून जन्मणारे प्राणी, स्वेदज, जारज, जार म्हणजे आपण जारपासून जन्मणारे प्राणी, काही घामापासून, काही जलापासून जन्मणारे प्राणी, असे 4 खाणी बनवल्या. त्याच्यात आपण जारज योनीतले प्राणी आहे का नाही? मग असं माणसाला 40 वर्ष आयुष्य दिलं, बैलाला 40 वर्ष आयुष्य दिलं, परत कुत्र्याला 40 वर्ष आयुष्य दिलं आणि घुबडाला 40 वर्ष आयुष्य दिलं. आता 40-40 वर्ष सगळ्याला आयुष्य दिलं. पण एक दिवस काय झालं, बैल गेला देवाकडे, म्हणला देवा 40 वर्ष आयुष्य नको रे बाबा, लय हलवत्यात मालकानं कधी जू पाठीवरचं उका हाडलं तर खाला भेटत आहे कडबा कोय काहीतरी, नाहीतर मालक पाण्यावर सुद्धा नेत नाही, कधी कधी दिवसभर बांधून राहायला लागतं. एवढं वर्ष आयुष्य नको, कमी कर बाबा काहीतरी, लय बैलाचं आयुष्य बेकार, कमी कर. देव म्हणला करतो बरं का कमी, पण देऊ कोणाला? तर माणूस जवळच बसलेला होता देवाच्या, म्हणला देवा मी आहे की इथं. माणसाची कधीच इच्छा अपेक्षा पूर्ण होत नाही. मग आता माणूस म्हणला मला द्या. मग देवानं विनंती मान्य केली. बैलाचं 40 वर्ष आयुष्य होतं, आता कोणाला दिलं? माणसाला दिलं. किती झालं? 60 वर्ष आयुष्य. लक्षात ठेवा बरं का, आपण आपलं गणित लक्षात ठेवा. हा, 60 वर्ष आयुष्य झालं. परत कुत्रा गेला देवाकडे, म्हणला देवा एवढं 40 वर्ष आयुष्य नको रे बाबा, याच्या त्याच्या दारात दारोदार भेटकाय लागतं रोजची रोज. एखादी चांगली माळकरी बाई असली तर कोरभर तुकडा टाकी ती, आणि जर माळकरी सात्विक वगैरे नसेल तर फुकणीनं फेकून आणती. कोण बाई हानती का नाही? जर असेल चांगली तर कोरभर तुकडा टाकी ती कुत्र्याला. बरं तर कुत्र्याला आता फुकणी लागल्यावर जखम झाल्यावर ती चाटता येत नाही. आणि कुत्र्याचं असं जखम चाटली तर जखम बरी होती, नाहीतर कुत्रा आळ्या पडून मरत आहे महाराज. हा, एवढं वर्ष आयुष्य नको रे बाबा, खूप हाल होत्यात, कमी कर काहीतरी. बरं म्हणला करतो बरं का कमी, पण देऊ कोणाला?
माणूस जवळच बसलेला होता देवाच्या पायाजवळ. म्हणला देवा मी आहे की. मग लगेच देवाला देऊन टाकलं आयुष्य. कोणाला? माणसाला. किती वर्ष आयुष्य झालं आता? 80 वर्ष झालं का नाही? लक्षात ठेवा बरं का, कारण सिद्धांत महत्वाचा आहे. माणसाला 10 वर्ष बालपण भेटलं, 20 वर्ष तारुण्य, 30ची होय भरती दारापुत्र खेळती. 30 वर्षाच्या वयात आलं की काय होणार? लग्न लावून देणार घरचे, मस्त पोरं बाळ होणार, दारात त्या खांदून पोरं खेळणार लागणार. कितीच्या वयात? 20 ते 30च्या वयामध्ये आहे ना. मग 40 तुम्हाला गणित सांगतो बरं का, 100 वर्षाचं सिद्धांत लक्षात ठेवा. आपण आपल्या आयुष्याशी गणित लावून घ्या, आपलं कोणत्या ह्याच्यात आपण बसतोय तो वर्गात. हा, 40 वर्ष झाली, डोळा 40 आली, नेत्रासी भुल पडली, येताना दिसे जवळी. 40 वर्ष झालं की डोळ्याला दिसायला कमी होणार, बरोबर का नाही? चष्मा लागणार है ना. मग आपण त्यावेळेस आपण ज्ञानेश्वरी आपल्याला वाचायला येणार का? नाही येणार. 40 वर्ष झाली, डोळा 40 आली, नेत्रासी भुल पडली, येताना दिसे जवळी. 50 वर्ष होती, श्याम केस शुभ्र होती, दंतपंक्ती हलती. ताई असं म्हातारे म्हणते, एखाद्याचे केस पांढरे झाले का म्हणते म्हातारा झाला का काय म्हणतात का नाही? कधी 50 वर्ष झालं का त्याचे केस पांढरे व्हायला. आता 10 वर्ष असले तरी होता तो पांढरे, पण 50 वर्ष होती, श्याम केस शुभ्र होती, दंतपंक्ती हलती. ताई असं म्हातारे म्हणती, हळूहळू एक एक दात पडायला लागणार. कधी? 50च्या वयात आल्या, 40 ते 5 एक एक दात पडायला लागणार, केस पांढरे व्हायला लागणार, मग पोरं हसायला लागणार, लहान लहान आपले नातरुंड पत्रुंड. कितीच्या वयात? 40 ते 50च्या वयात. लक्षात ठेवा, सिद्धांत खूप महत्वाचा आहे. आज नाही जरी kirtan समजलं पूर्ण काय, पण हा जर सिद्धांत नक्की जर तुम्ही जर लक्षात जर ठेवला तर पूर्ण kirtan ऐकल्याचं सार्थक होणार झालं महाराज तुमच्या. 50 वर्ष होती, दंतपंक्त हलती, श्याम केस शुभ्र होती, तयास म्हातारे म्हणती. साठाची बुद्धी नाटी, हाती घेऊन या काठी, वस वसा लागे पाठी, तयासी हसती पोरटी. कारटी. 60 वर्ष झालं की बुद्धी भ्रष्ट होऊन जाणार. पोरं म्हणणार आमच्या म्हाताऱ्याला का नाही काय समजतच नाही. आता म्हाताऱ्याला काय समजत नाही त्याच्याशिवाय सगळं उभं राहिलंय का? हा, 60ची बुद्धी नाटी, बुद्धी भ्रष्ट होऊन जाणार 60 झालं. मला सांगा, सरकार नोकरीला किती वयापर्यंत ठेवतंय? बोला बोला, 58 60 पर्यंत ठेवतंय का नाही? बरोबर का? बुद्धी काम करीत नाही महाराज तिथून पुढं. सरकार म्हणतंय गप पेन्शन घ्या पण घरीच बसा, तुम्ही आता आमच्या कामाचे राहिलेले, इकडं काहीच काम नाही, पेन्शन घ्या पण घरी बसा, इकडं नका येऊ, डोकं चालाय तुमचं, आता डोकं कुठं पण लागत आहे. 60ची बुद्धी नाटी, मग तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तन. आता तरुणाचा परमार्थ आहे महाराज, आहे का नाही? इथं दिसतात का नाही बरेच तरुण मंडळी? हा, नाही तर कुठं जा, गावागावाच पाहायला जावा, फेट्यावाले आणि टोप्यावाले सगळे म्हातारेच दिसतात, पण आज इथं 90 टोके लोक तरुण दिसतात महाराज, आहे का नाही? हा, 60ची बुद्धी नाटी, हाती घेऊन या काठी, वस वसा लागे पाठी, तयासी हसती पोरटी. 70ची विवंचना, बसल्या जागी उठवे ना, उठवेता चालवे ना, दिसत असे दैन्यवान. 70 वर्ष झालं की बसल्याला उठवत नाही, उठलं तरी चालता येत नाही, अशी गंमत होती आपली.
हा, ते वय लावून पहा, लक्षात ठेवा. आपली आपण करा सोडून, आत्ताच सोडवण करून घ्या बाबा. जोपर्यंत हातात ताकद आहे ना, पायात ताकद आहे, तोपर्यंत आळंदी पंढरीची वारी करा. त्या भगवंताचं नामस्मरण घ्या. आता जो वरी देह आहे तो वरी साधन करून या ज्ञान सिद्ध करा. मेल्याच्या नंतर काय नाही महाराज, मेल्याच्या नंतर परत चालू होते पुनरपी जन्म. आता मागच्या विषयाकडे जाईल, परत सांगतो. 70ची वंचना बसल्या जागी उठवे ना, उठवे तर चालवे ना, दिसत असे दैन्यवान. 4 विस मिळवून 80 देह झाला कासा विसी, जळविना मासोळी जैसी तैसा होय कासा विसी. पाण्यातला मासा कसा पाण्याच्या बाहेर पडला, तडफड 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 करतय, तशी आपली अवस्था होती महाराज. आयुष्यभर संसार करायची एवढी गोडी लागलेली असती आणि नंतर मग कसं देखवणार झालं, पोरं काय करायला लागले एखाद्या वेळेस. नाही ना महाराज, कुठं आपण असा संसार करतो, रस्त्याच्या कडे चालायला जरी लागलं ना, एखाद्याचा सुतोळीचा तोडा जरी खाली पडलेला असला का गप्पन उचलणार, खिशात टाकणार का? एखादी पिशवी शिवायला येईल का मा? काय सुतुळीचा तोडा, असा संसार करतोय महाराज आपण, करतोय का नाही एवढा काटकसरीनं संसार? मग असा संसार करत असताना मरताना आपल्याला देव आठवण नाही, नाही महाराज, कधीच आठवणार नाही. पण मरताना जर देव जर आठवला, अंतकाळी ज्याच्या नामाले मुखा तुका म्हणे सुखा पार नाही. अजामिळ अंत मरणाशी आला तो वरी स्मरला नाही देवा. शेवटच्या वेळेला जर मरताना जर भगवंताचं जर नाव घेतलं तर नक्की त्याच्या काय राहणार नाही, जन्माला पारावार राहणार नाही, हे का नाही? वा यम यम वापी स्मरण भाव तेजयंते कलेवरम ते ते तमव ते ते कोणते सदा मत भाव भाविका. हा भगवद्गीतेमध्ये सांगतात, आहे का नाही? आणि मरणे जया जे आठवे तो तेची गती ते पावे, म्हणून सदा स्मरावे माते चितवा. मरताना आपण जी जी इच्छा करू महाराज तो ते आपल्याला जन्म भेटतो महाराज. मग मरताना आपलं जर देवाचं नाव जर यावं वाटत असेल, आयुष्यभर परमार्थ करायला नको, पण आपला परमार्थ कधी होतंय? म्हातारपणात. असं करून जमणार नाही. आपला मुद्दा काय चालला होता? बोला बोला.
40 मिळून 80.
हा, 4 20 मिळून 80. ऐकत आहे, ऐकत आहे. मला वाटलं झोपलंय काय, चेक करावं लागतंय कधी कधी, नाही तर खरा परमार्थ सांगायला लागला ना लोक लगेच आहे डुकले हाणायला लागतात. महाराजाला वाटतंय पळून जावं का काय करावं आता इथून, असं होतंय. पण ऐकत आहे सगळेजण. हा, खरा परमार्थ हेच आहे महाराज. आहे मी हा कोण करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. मी कोण आहे महाराज याचा विचार झाला पाहिजे जन्माला आल्यापासून. 4 20 मिळून 80 देह झाला कासा विसी, जळविना मासोळी जैसी तैसा होय कासा विसी. शेवटी सांगतात रामदास स्वामी, राजहंस उडवणी गेला, देह कोरडा ठेविला, म्हणत असे मेला मेला कायसा अनित करून गेला. बाबा जन्माला आला आणि अनित करून गेला रे बाबा. एका गाड्याच्या 2 गाड्या करायच्या नादी लागला, एका बंगल्याचे 2 बंगले करायच्या नादी लागला, आणि स्वतः मी कोण याचा विचार करणंच विसरून गेला, आहे का नाही? आणि बाहेरच जगात भटकत राहिला, कारण संसारात खोटाच सांगितलेला आहे महाराज, तो कधीच पूर्णत्वाला जात नाही. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं, लटिका व्यवहार सर्व संसार वायर झार हरिविन. मेन मुद्दा आपल्या अभंगाचं मेन पॉइंट हरी आहे. आज आपल्याला हरी कळणं गरजेचं आहे. सप्ताहाच्या अनुषंगानं चाललाय तो हरी कळणं गरजेचं आहे ना आपल्याला. मग राजहंस उडवणी गेला म्हणजे राजहंस म्हणजे काय?
निरक्षीर विवेक असा जो विचार करतो, विवेक, त्याला विचारसागरामध्ये विवेक म्हणतात. विवेक, वैराग्य, शमदमादी षटक. आता हे सगळं तुम्हाला विचारसागरातलं सांगायला लागलं, झोपे जाते लोक, म्हणून थोडं मराठी सोपं करून सांगतोय थोडं सद्गुरूच्या कृपा आशीर्वादानं, हे का नाही? म्हणजे मोक्षत्व म्हणजे काय? मला मोक्ष मिळावा अशी इच्छा. मला सांगा, इथं बसलं कोणाकोणाला वाटतं मला मोक्ष मिळावा? मोक्ष म्हणजेच काय कळत नाही महाराज. तुम्ही पूर्ण सप्ताहामध्ये मला वाटतं मोक्ष शब्दच ऐकलाय का नाही काय माहित. हा हा 4 दिवस झालं मोक्ष शब्दच ऐकलाय का नाही, मला तर असं वाटायला लागलंय. हा, विवेक, वैराग्य, शमदमादी षटक आणि मुमुक्षत्व हे होणं गरजेचं आहे महाराज. साधन चतुष्टय, अनुबंध चतुष्टय विचारसागरामध्ये सांगतात, हे सगळं होणं आपल्याला गरजेचं आहे. हा, आपला मुद्दा कोणता? राजहंस सोडून गेला, देह कोरडा ठेवला, म्हणत असे मेला मेला, काहीसा अनित करून गेला. बाबा जन्माला आला ना अनित करून झाला, असं होऊ देऊ नका. हा, आपला मुद्दा मेन मुद्दा परत येतो, परत आणखीन त्याचा मुद्दा. आपलं वय कोणतं चालू होतं? बैलाचं चालू होतं, हे का नाही? बैल गेलता देवाकड, एवढं वर्ष आयुष्य नको म्हणून. हा, परत कुत्रं गेलं देवाकड, एवढं वर्ष आयुष्य नको म्हणला, माणसाला दिलं. परत घुबड गेलं देवाकड, म्हणला देवा एवढं वर्ष आयुष्य नको, रातच्याला दिसतंय तर खाला काय भेटत नाही आणि दिवसा दिसत नाही, एवढं नको रे बाबा, आयुष्य कमी कर. मग दिलं कोणाला? माणसाला. आता वर्ष आयुष्य किती झालं माणसाचं? 100 वर्ष आयुष्य झालं का नाही? आता मला सांगा, जोपर्यंत आपलं 40 वर्ष आहे तोपर्यंत सगळं व्यवस्थित दणदणीत कार्यक्रम चालतंय आपला. घरी गेलं की लगेच चहा देऊ का कॉफी देऊ, हे का नाही? चालतंय का नाही? हा, रुबाबात एकदम मिशाव ताव देऊन चालतंय आपलं घरी गेलं की. आणि एकदा 40 ओलांडली की 60चं वय लागलं आपलं, कोणाचं? बैलाचं वय एकदा चालू झालं की गप म्हाताऱ्यानं पिशा उचलायच्या, शेतात जायचं, काम काम करायचं, राब राब राबायचं, घरी यायचं, कांद्याची पट्टी आली कोणाच्या नावावर? पोराच्या नावावर. सगळा काही कारभार पाहायचा झाला कोणाच्या नावावर? पोराच्या नाव. बापानं फक्त काम करीत राहायचं. कोणाचं आयुष्य चालू झालं? बैलाचं. 40 ते 60 वर्ष आयुष्य लय बेकार मला. हा, परत 60 ते 80 हाडाहाडच करतात नुसतं. सुनानं काय कोर भरट भाकर दिली खाला तर ठीक आहे, नाही तर सून म्हणते गप बसवत नाही का मामाजी, खाला भेटतंय तर गिळ वाटत नाही का गपचूप? कोण म्हणते? सुनबाई. का सगळं उभं केलेलं असतं कोण? आपणच. पण आपल्याच घरात आपल्याला काय करावं लागतं? कुत्र्यासारखी हाडहाड करतात रे. हा, सुनबाई म्हणते मरे नका मेला म्हातारा, थुंकीले घर नासून या, घर खराब करून टाकलं सगळं म्हाताऱ्यानं थुकून थुकून, है ना? असं कोण म्हणताय? आपलेच म्हणतात आपल्या घरातले, पण आपल्याला समजत कधी समजताय? कळो येईल अंत काळ.
कळो येईल अंतकाळी, कळो येईल अंतकाळी, दादा बोली सगळा. कळो येईल अंतकाळी, कळो येईल अंतकाळी.
ज्यावेळेस महाराज आपलेच आहे ना आपल्यापासून बाजूला राहते ना, त्यावेळेस आपल्याला समजायला लागेल बाबा आपण आयुष्यभर याच्यासाठी झटलोत महाराज, आयुष्यभर आपण याच्यासाठी याच्या पायात पाय घाल, त्याच्या पायात पाय घाल, याची आडोआडवी त्याची जिरवा जिरवी केली महाराज, आणि तेच आपल्यापासून बाजूला राहायला लागले. कधी कळतं? शेवटला, जेव्हा आपल्यातून ताकद निघून जाईल तेव्हा समजतं. मग अशा वेळेस समजून काय अर्थ आहे का? नाही. मग हे वर कोणाचं आयुष्य झालं? कुत्र्याचं चालू झालं. परत 80 ते 90 घुबडाचं आयुष्य चालू होतंय. डोळ्याला दिसत नाही, डोळ्यातून पाणी गळायला लागतंय, चिपडं गळायला आता नाक मुख गळू लागले, लाळा आणि शिंबुड, श्वाना परिगती झाली अवघे करीती हाड हाड मारत, अशी अवस्था आपली व्हायला लागली. एकच ताट, एकच तांब्या आणि एकच परात, पडे अंदो बारदाना जिन्याखाली एका कोपऱ्यात आपल्याला जागा असते, असते का नाही? हा, अशी आपली अवस्था होती कधी? 80 ते 100 मध्ये. मग अशा वयात परमार्थ करायचा का? नाही महाराज. मग तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. आणि जर अशा जर आपण जर मार्गाला जायला लागलं आणि असं जर आपण जर संसारात जर गुरफटून राहिला, जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात,
झनी झाला कोठे गुण मलाईत, झनी झाला कोठे गुण.